नमस्कार काव्यरसिको, आज दत्त जयंती. तुम्हा सर्वांना दत्तजयंतीच्या शुभेच्छा. गुरु दत्तगुरूंची आपणावर सदैव कृपा राहो अशी प्रार्थना करून मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. आज आपण एक दत्तगुरूवरचीच कविता घेणार आहोत, मराठी कविता. कवितेचे शीर्षक आहे कृपा राहू द्या अत्रिनंदना. कृपा राहू द्या अत्रिनंदना, गोड सात्विक सुंदर दत्तगुरू दिगंबर. गोड सात्विक सुंदर दत्तगुरू दिगंबर, देवादी योगियांचे गुरु थोर, देवादी योगियांचे गुरु थोर, ब्रह्मा विष्णू महेश्वर त्रिगुणाचा अवतार. उभे राहता दत्त सन्मुख, उभे राहता दत्त सन्मुख, शोभती बाजूस स्वान गोमुख. उभे राहता दत्त सन्मुख, शोभती बाजूस स्वान गोमुख, गळा रुद्राक्षांच्या माळा, सर्वाहुनी देवनिराळा. आपल्याला माहितीच आहे दत्तगुरूंना 3 शिरं आणि 6 कर, 6 हात आहेत, अशी ती वेगळीच मूर्ती आहे. ब्रह्मा विष्णू महेशांची 3 शिरं इथे दत्तगुरूंनी धारण केलेली आहेत. भजा तुम्ही दत्तगुरूंना, भजा तुम्ही दत्तगुरूंना, सार्थक करण्या जीवना. भजा तुम्ही दत्तगुरूंना, सार्थक करण्या जीवना, आचरित जा सद्गुणा, आचरित जा सद्गुणा, करता करविता तो एक जाणा. त्रिमुख वंद्य तिन्ही लोका, त्रिमुख वंद्य तिन्ही लोका, गुरु मानिती अनुसूया लेखा, गुरु मानिती अनसूया लेखा. कृपा राहू द्या अत्रिनंदना, कृपा राहू द्या अत्रिनंदना, उपकृत कराया मनमोहना, उपकृत कराया मनमोहना. धन्यवाद मित्रांनो. आजची कविता आवडली तर कवितेवर लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमंडळींना ती कविता शेअर करा. या चॅनलवर कोणी नवीन असेल तर किंवा जुन्याने कोणी अजून शेअर केलेलं नसेल, सबस्क्राईब केले नसेल चॅनल, तर तो अवश्य करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.